दुसरबीड गावात घाणीचं साम्राज्य, grampanchayat देणार का लक्ष? sindkhedraja तालुक्यातील दुसरबीड grampanchayat ही मोठी grampanchayat म्हणून समजली जाते, पण सध्या हीच grampanchayat स्वच्छतेच्या बाबतीत लक्ष देत नसल्याचं चित्र आहे. महिन्याभरापूर्वी या गावात पाणी समस्या तीव्र होती. या समस्येतून नागरिकांची सुटका होते न होते तोपर्यंत ग्रामपंचायतसमोर भरत असलेल्या बाजारामुळे या परिसरात दुर्गंधी पसरत आहे. बाजारानंतर पडलेल्या कचऱ्यामुळे घाण, त्यावर ताव मारणारे डुक्कर, तर नालेसफाई होत नसल्याने नालीतील पाणी रस्त्यावर येऊन ते पाणी तुंबून डबकी निर्माण होत असल्याने परिसरात दुर्गंधी पसरत असल्याने नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. याबाबत तक्रार करूनही काहीच फायदा होत नसल्याने याची चर्चा सुद्धा नागरिकांमधून होत आहे. या परिस्थितीकडे लक्ष वेधण्यासाठी अश्रुबा जायभाये यांनी फेसबुकवर गाणे पोस्ट करत आवाज उठवला आहे. आता तरी या समस्येवर उपाय grampanchayat करणार का याची उत्सुकता नागरिकांमधून आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.